नका देऊ लागते ना.
पंढरपूरची आषाढी एकादशीची वारी जर समजून घ्यायची असेल तर 4 तारखेला चंद्रभागेच्या वाळवंटात पुंडलिकाच्या मंदिराजवळ यायचं आणि लोकांचा किती भाव आहे हे पाहायचं, तेव्हाच तुम्हाला वारी कळेल.
बाबा घरचीच भाकर खाऊन राहिले.
हा.
घरची भाकर खायची आणि वारी करायची.
हा, चविष्ट असती भाकर.
हा हा, म्हणजे याची मजा येते. तुम्ही कोणत्या गावचे आहात?
नगर कर्जतचेच, कर्जत तालुका.
मग आता तुम्ही घरची भाकर आणली तर मग हॉटेल गिटेल मध्ये राहायची व्यवस्था कसं मग?
घरची.
काय नाही होता, वाळवंटालाच राहायचं.
वाळवंटातच राहतात नाही?
हा हा.
हा, पाहून घ्या कशी परिस्थिती आहे. इथं 5 स्टार हॉटेलमध्ये जे मजा नाही ते वाळवंटात मजा आहे.
मजा आहे.
वाळवंट.
आता गोड भाकर केली असती, त्यात ते गुळ घालून, सूट बडीशेप घालून भारी केलेली असती, त्यामुळे 2 दिवस खायला म्हणलं तर काय नाही, व्यवस्थित असतं चौभात.
हा हा, म्हणजे जुने माणसं हा तुम्ही बरोबर 2 दिवस ते भाकरी पुरवता.
हा. हा, पुरवतात.
अच्छा, घरून निघताना मग काही पीक पाणी विचार गिचार काही केला नाही काय?
हा.
नाही नाही, निघायचं निघायचं.
काहीच नाही, आपलं चाललं जातं. हे आहे वाळवंटाची मजा.
एकीकडे पाहायला आपण घरच्या भाकरवर खेड्यातले लोक 20 वर्षापासून वारी करणारे आणि दुसरीकडे हे मुंबईचे क्लास 1 हे सुद्धा 20 वर्ष लगातार वारी करणारे. हे तुम्हाला फक्त वारीतच दिसेल.
पंढरपुराची वारीत स्टँडर्ड सोबत गरीब लोक सुद्धा राहतात. आपण मगाशी पाहिलं की स्वतःच्या घरच्या भाकरी घेऊन ते सुद्धा वाळवंटात होते आणि अशातले मुंबईचे लोक आलेले आहेत. हे स्टँडर्ड ते सुद्धा वाळवंटातच आहेत. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
मी बाळासाहेब हांडे.
बाळासाहेब हांडे आहे तुम्ही. बाळासाहेब म्हणजे बाबा एकदम म्हणजे राजकारणी लोक झाले तुम्ही.
हो.
आणि कसं आहे, मोठे मोठे लोक असले बाळासाहेब, साहेब, दादासाहेब अशी नावं राहतात ना. बरं, काय यात्रेत काय वाटते तुम्हाला यावर्षी?
यावर्षी पर्जन्यवृष्टी चांगली झाल्यामुळे, पाऊस पाणी चांगले झाल्यामुळे सगळीकडे चांगलं वातावरण आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, त्यामुळे वारीला खूपच आनंद होत आहे.
तुम्ही एका दोन वाक्यात या वारीचं वर्णन करू शकता?
गेली 20 वर्ष आम्ही या ठिकाणी पंढरपूरमध्ये वारीसाठी दरवर्षी येत असतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही या दिवशी इथं पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
आता किती दिवस राहसाल तुम्ही इथं?
आता अजून आम्ही तुळजापूर, pandharpur, गाणगापूर, अक्कलकोट असे देवदर्शन करून आम्ही परत जाणार. 3 दिवस कमीत कमी आमचा मुक्काम असतो.
त्या मातीच्या मूर्तीत काय म्हणते, घरीच देव आहे म्हणते, मग ते तुम्हाला कितपत योग्य?
घरी पण देव आहे आणि इथं पण देव आहे. जर घरी देव असता तर इथं 20 लाख लोक आले नसते, हे महत्वाचं. आणि कोणत्याही समाजाची लोक, अगदी तळागाळातली लोक आणि करोडपती लोक सुद्धा इथे येऊन आपले या भूमीला पाय लावतात. हे पांडुरंगाचं मोठं महत्व आहे.
आषाढी एकादशी जेव्हा येते तेव्हा तुम्हाला घरी करमते का मग?
नाही नाही नाही, ही माझी 9वी वारी आहे.
तुमची वारी कोणती आहे?
मी यांच्याबरोबर 9.
यांच्यासोबतच आहे.
नाही, आता तुम्ही नौजवान दिसता राजे, अशा ह्याच्यात तर रात्रीचं दुसरीकडे झालं पाहिजे. तुम्ही तर राजे या वाळवंटात येऊन हे करायले.
मी हाडाचा माळकरी.
हाडाचा मारकरी
वारकरी संप्रदायाचे लोक आहे, वारकरी संप्रदाय आम्ही.
वारकरी.
आपण काकाजी
मी यांच्यासोबतच वारी करतो.
यांच्यामुळे वारी केली का तुम्ही?
नाही, आम्ही जवळजवळ 20 वर्ष झाले कंटिन्यू येतो इथे एकत्र वारीसाठी मुंबईवरून.
हे सर्वजण एकत्र येतात वारीसाठी. आपण
गेले गेले आम्ही 15 वर्षापासून आम्ही एकत्रच 10 ते 20 जणांचा आमचा ग्रुप आहे. सगळे मुंबईत येथे सगळे कामासाठी, जॉबसाठी सगळे लोक आहेत. पण वारी आम्ही कुठलीही प्रकारे आम्ही वारी चुकत नाही. म्हणजे काही वेळ येऊ, काही येऊ, रात हो रीत हो, पण आम्ही करून आम्ही वारीसाठी इथे येतच असतो. गेले 15 वर्षापासून आम्ही तर वारी करतो.
यांच्यासोबत त्यांची इच्छा होती, आपण मीडियावर जायची काही लोकांची इच्छा नसते, प्रसिद्धी त्यांना हवी नाही. यामधलेच हे काय तिथे पण यांची इच्छा असल्यामुळे त्यांना सुद्धा बाईट द्यावं लागते. नमस्कार दादा.
मी गेले 22 वर्ष वारी करतोय आणि वारी करताना कोणतीही काही तकलीफ होत नाही आम्हाला. एकदम आनंद आनंद राहतो आम्ही.
गोष्टीला मग तुमच्यासारख्या माणसांना आता 22 वर्ष झाले म्हणजे हे 20-20 वर्षाचे आले आणि 15, पण तुम्ही 22 वर्ष झाल्यानंतर अशा आता याच्यानंतर आळस नका मारू. इथं आला की पाणी तेरा रंग कैसा जिसमे मुला वैसा. हो हो, स्टार्ट जरी केलं पण सिनियरिटी दाखवून राहिले तुम्ही.
स्टार्ट मीच केलं पाहिजे.
पण सांगतो याच्यामध्ये भलकुटू नका जो आपल्या वारीतच राहत जा त्यांना. हे होते म्हटलं मुंबईचे लोक. खरंच जे पंढरपूरची यात्रा आहे यामध्ये जात पात धर्म हा तर नाहीच नाही, पण गरीब श्रीमंत हा सुद्धा भेद नाही. त्यानंतर स्टँडर्ड लोअर गेट हे सुद्धा नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे सर्व आलेले मुंबईचे 20-20 22-22 वर्ष यांनी वाऱ्या केल्या आहेत. अशा लोकांमध्ये जर ही हिंदू संस्कृती जागृत जर असली तर मला असं वाटतंय की ह्या हिंदू संस्कृतीतल्या जे सप्ते कार्यक्रम आहेत ते जर मोघलांना निजामशाही असल्या 700 वर्ष राज्य केल्यावर जर मोडू शकले नाहीत तर आताचे कधीच मोडू शकते नाही असं म्हणण्यास गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे. धन्यवाद.